नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि व्हॅलेंटाईन डे खऱ्या अर्थानं सेलिब्रेट करणारा एक माणूस मला माहित आहे. तुम्हाला माहित आहे का? मला माहित आहे. त्याचं नाव आहे ashok chavan. सलग 3 वर्ष आपल्याला एखादी गोष्ट मिळावी, आपली प्रेयसी आपल्याला मिळावी म्हणून एखादा माणूस प्रचंड प्रयत्न करतो आणि अखेर 3 वर्षांनंतर तो योग येतो, आपल्याला जी हवी ती प्रेयसी मिळते, तेव्हा किती छान वाटत असेल. ashok chavan आज भलते खुश असतील. खरं म्हणजे ashok chavan भाजपसोबत जाणार अशी चर्चा बरेच दिवस सुरू होती, बरेच महिने सुरू होती. विशेषतः महाविकास आघाडी सरकार कोसळलं त्यानंतर ही चर्चा बरेच सुरू झाली. ashok chavan कुठल्याही क्षणी जातील जातील जातील. आणि आता ashok chavan त्यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, आमदारकीचा राजीनामा दिला आणि तरीही म्हणत होते की माझं अजून काही ठरलेलं नाहीये. मग चर्चा अशी होती की 15 तारखेला जेव्हा अमित शहा येतील तेव्हा अमित शहांच्या उपस्थितीमध्ये ashok chavan हे प्रवेश करतील भाजपमध्ये. पण प्रत्यक्षात मात्र अमित शहांचा दौरा रद्द झाला आणि त्यामुळे ते काही होऊ शकलं नाही. त्यामुळे अगोदरच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून टाकला. आता ashok chavan भाजपमध्ये गेलेले आहेत. पण ashok chavanंनी भाजपमध्ये जाणं, त्याच्या पूर्वी आमदारकीचा राजीनामा देणं, हे सगळं जे आहे याचा एक स्पष्ट संदर्भ संबंध जो आहे तो असा आहे की ashok chavan हे राज्यसभेला उभे राहू शकतात, राज्यसभेची निवडणूक लढवू शकतात. खरं म्हणजे भाजपनं राज्यसभेच्या उमेदवारीसाठी यांची नावं पाठवली, त्यांची नावं पाठवली, त्यामध्ये विनोद तावडे आहेत, त्यामध्ये पंकजा मुंडे आहेत, त्यामध्ये विनय सहस्रबुद्धे आहेत वगैरे बरीच चर्चा सुरू होती आणि प्रत्येक वेळी नवनवी नावं यायची. एवढी 9 नावं पाठवली आहेत, त्यातली 3 होतील, 4 होतील वगैरे वगैरे. प्रत्यक्षात मात्र अचानकपणे ashok chavan आलेले आहेत. मी मागे म्हटलं होतं ना की ashok chavan बरेच दिवस वाट पाहत होते, त्यांना कधी आत घ्यायचं हा निर्णय भाजपचा होता. भाजपनं बरोबर त्यांना आत घेतलेला आहे. काय काय आहे आता महत्वाचं, ही आदर्श वेळ आहे. ही वेळ आदर्श का आहे? पहिलं कारण म्हणजे राज्यसभा निवडणूक आहे. 15 तारखेला राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे 15 मार्चला राहुल गांधींची यात्रा महाराष्ट्रामध्ये येते आहे. राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये येतील तेव्हा भारत जोडो म्हणतील आणि काँग्रेस मात्र तोडो अशी अवस्था असणार आहे. म्हणजे भारत जोडण्यासाठी राहुल गांधी येतील तेव्हा तुटलेली काँग्रेस त्यांना दिसावी महाराष्ट्रामध्ये असा प्रयत्न भाजपचा असणार आहे. त्यामुळे हे पण औचित्य निमित्त आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, त्यामुळे अर्थातच ashok chavanंचा प्रभाव एका मतदारसंघामध्ये आहे, 2 मध्ये बऱ्यापैकी आहे, 3 मध्ये आहे असं म्हटलं जाऊ शकतं. अशा वेळी ashok chavan असणं आपल्यासोबत हे महत्वाचं आहे. त्यामुळे आता ही आदर्श वेळ आहे, हे सगळं बरोबर आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की राज्यसभेच्या अनुषंगानं नक्की भाजपचं चाललंय काय? म्हणजे भाजपचं मी असं ऐकलं की भाजपला काही करून 6च्या 6 जागा या महायुतीला हव्या आहेत. त्यांचा प्रयत्न असा आहे की 6च्या 6 जागा या भाजपच्या चिन्हावरच जिंकाव्यात. म्हणजे अजित पवारांनी सुद्धा आणि एकनाथ शिंदेने सुद्धा कमळ चिन्हावर राज्यसभेची निवडणूक लढावी आणि भाजपचे उमेदवार म्हणून राज्यसभेमध्ये ते खासदार जावेत. मुळात राज्यसभेमध्ये भाजपचं तशा अर्थानं स्पष्ट बहुमत नाहीये आणि राज्यसभेमध्ये स्पष्ट बहुमत मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न भाजपचा आहे. उद्या 2024 नंतर जेव्हा विधेयक मंजूर करायचे असतील तेव्हा अनेक विधेयक लोकसभा राज्यसभा दोन्हीकडे मंजूर व्हावी लागतात. राज्यसभेमध्ये अनेकदा थोडीशी अडचण होते. जेवढं स्पष्ट बहुमत लोकसभेत आहे तसं राज्यसभेत नाहीये. मग राज्यसभेमध्ये आपल्या चिन्हावरचे खासदार वाढले पाहिजेत म्हणून हा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रामधून 6 जागा आहेत राज्यसभेच्या, 27 फेब्रुवारीला निवडणूक होते. आता या 6 जागांमध्ये साधारणपणे चित्र काय आणि भाजपची इच्छा काय? भाजपची इच्छा अशी आहे की महायुतीला सगळ्या का सगळ्या 6 जागा मिळाव्या. आता चित्र काय, एक लक्षात घ्या, मुळामध्ये राज्यसभेमध्ये जेव्हा खासदार होतात तेव्हा साधारण जो कोटा असतो तो कोटा लक्षात घेता ज्यांच्याकडे विधानसभेतले 41 आमदार आहेत आपल्याकडच्या गणितानुसार, ते गणित राज्यनिहाय बदलतं, त्या गणिताबद्दल मी आता काही बोलत नाही, पण साधारणपणे 41 जागा, 41 आमदार ज्या पक्षाचे आहेत त्या 41 आमदारांच्या मागे एक राज्यसभेचा खासदार त्यांना पाठवता येतो. त्यामुळे 41 आमदार असले पाहिजेत, म्हणजे मग एक खासदार होतो. असं साधं गणित महाराष्ट्रापुरतं आहे. आता असं असेल तर चित्र कसं कसं आहे बघा. म्हणजे भाजपकडे जागा आहेत 104, म्हणजे 41 दुने 82, भाजपचे 2 खासदार आरामात आहे त्याच्यावर निवडून येणार, याच्यामध्ये काही शंका नाही. पण त्यामध्ये आमदार 104, इथे फक्त विधानसभेचे आमदार लक्षात घेतले जातात, विधान परिषदेचे नाही. देशामध्ये अनेक ठिकाणी विधान परिषद नाहीच आहे, तर विधानसभेचे आमदार, तर विधानसभेमध्ये भाजपचे 104 आमदार आहेत, पैकी 82 आमदार असल्यामुळे 2 खासदार झाले. पण मग 22 आमदारांची मतं आहेत ना, 22 आमदार राहिले, त्यांचं काय करायचं? ही जी 22 मतं आहेत, ही 22 मतं आणि अन्य काही मतं असं करून तिसरा पण उमेदवार आपल्याला जिंकता येऊ शकतो, अशी व्यूहरचना भाजपची आहे. म्हणजे 22 भाजपचे, बाकी आणखी काही अन्य पक्षांचे, अपक्ष, शिंदे गटाचा एखादा उरलेला, अजित पवार गटाचे, असं करत 41ची मोर्चे बांधणी करायची आणि तिसरी जागा सुद्धा आपण जिंकायची, असा प्रयत्न भाजपचा आहे. म्हणजे भाजपचे 3 खासदार होऊ शकतात अशा प्रकारचा प्रयत्न करून, ते सोपं नाही पण शक्य आहे, अशा प्रकारचा प्रयत्न होऊ शकतो. हे 3 खासदार आणि शिंदे गटाकडे अर्थातच ज्या जागा आहेत ते लक्षात घेता त्यांना 41 मागे एक खासदार, अजित पवार गटाकडे ज्या जागा आहेत ते लक्षात घेता 41 मागे एक खासदार, म्हणजे थोडक्यामध्ये 3 जागा भाजपच्या, 2 जागा, एक शिंदे गट आणि एक अजित पवार गट, असं होणार 5 जागा. नवीन बातमी मी अशी ऐकतोय की भाजपला 6च्या 6 जागा आपल्याकडे हव्या, म्हणजे महायुतीकडे हव्या आहेत, म्हणजे एकही जागा काँग्रेसकडे जाता कामा नये. खरं म्हणजे काँग्रेसचे आमदार आहेत 44, आता ashok chavan गेले भाजपसोबत म्हणजे राहिले 43, तरीही बिघडत नाही, 41 आमदार पाहिजेत. काँग्रेसला 41 आमदारांच्या भरवशावर व्यवस्थितपणे त्यांचा एक खासदार निवडून आणता येणं शक्य आहे. आणि त्यामुळे काँग्रेसनं ती सगळी मोर्चे बांधणी केलेली पण आहे. काँग्रेसला एक उमेदवार उभा करायचा आहे आणि तो निवडून येऊ शकतो असं वाटतं. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा काँग्रेसला तोही उमेदवार मिळता कामा नये, काँग्रेसचा तोही खासदार होता का? आता खरं मला सांगा, प्रत्यक्षामध्ये विचार केला तर काँग्रेसच्या जागा आहेत 43, आमदार 43 आहेत काँग्रेसचे. तिकडे शिंदे गट गेला पण शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडे एक 15 आमदार आहेत, शरद पवार गटाकडे साधारणपणे तेवढे 14-15 आमदार आहेत, म्हणजे हे 30 आणि हे 43 झाले 73. हे 73 आमदार आहेत. 73 आमदारांच्या भरवशावर खरं तर 2 जागा म्हणजे 82 हवेत, 73ला काय फक्त 7-8 जागाच कमी पडतात, त्यामुळे खरं म्हणजे 2 जागा हे महाविकास आघाडी जिंकू शकते, पण दुसरी जागा जिंकू शकेल अशी काही शक्यता नाहीये, कारण भाजपनं बरीच मोर्चे बांधणी केलेली आहे, त्यामुळे ती जागा जिंकणं शक्य नाही. पण किमान एक जागा तरी काँग्रेसला महाविकास आघाडीला जिंकता येणं शक्य आहे, याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण प्रयत्न भाजपचा असा आहे की 6वी जागा सुद्धा आपल्यालाच मिळाली पाहिजे, महायुतीकडे आली पाहिजे, ती काँग्रेसकडे जाता कामा नये. आता हे फार ओव्हर अँबिशियस आहे, पण अशाच प्रकारचे प्रयत्न भाजपनं यापूर्वी पण केलेत. तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल, महाविकास आघाडी सरकार कोसळणार याची चाहूल कुठे लागली माहितीये? पहिल्यांदा चाहूल केव्हा लागली? जेव्हा राज्यसभेची निवडणूक झाली आणि विधान परिषद निवडणूक झाली, आणि राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग झालं, आणि जेव्हा या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले, विधान परिषदेला चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले, राज्यसभेला शिवसेनेचे संजय पवार पराभूत झाले, तेव्हा खात्री पडली की दया कुछ तो गडबड आहे. कारण सहजपणे संजय पवार निवडून येणं शक्य होतं, सहजपणे चंद्रकांत हंडोरे हे येणं शक्य होतं, पण त्यांचा पराभव झाला आणि धनंजय महाडिक निवडून आले राज्यसभेवर, तेव्हा धक्का बसला. आणि मग लक्षात असं आलं की अरे महाविकास आघाडी अभेद्य नाहीये, महाविकास आघाडीचे बरेच आमदार हे फुटलेले आहेत, महाविकास आघाडीचे बरेच आमदार हे अन्यत्र गेलेले आहेत, अन्य पक्ष अन्यत्र म्हणजे भाजपसोबत गेलेले आहेत, हे लक्षात आलं. आणि त्यानंतर ही भीती, म्हणजे तुम्हाला मुद्दाम सांगतो, तेव्हा मी फेसबुकवर सोशल मीडियावर लिहिलं होतं की महाविकास आघाडी धोक्यात आहे, एवढंच नव्हतं म्हटलं. मी असं म्हटलं होतं की राज्यसभेचा आणि विधान परिषदेचा निकाल असा आहे, ते लक्षात घेता महाविकास आघाडी सरकार कधीही कोसळू शकतं. मी असं लिहिलं आणि त्यानंतर 2 दिवसांमध्ये हे सरकार कोसळलं. म्हणजे हे सरकार अल्पमतात आहे ही खात्री तेव्हा पटली होती, कारण तेवढे आमदार भाजपनं फोडलेले होते. आता सुद्धा भाजपनं असं केलेलं असू शकतं. ashok chavan यांना थेटपणे प्रकट व्हावं लागलं या गेम प्लान पूर्वीच, कारण त्यांना राज्यसभा लढवायची असेल तर आमदारकीचा राजीनामा देणं भाग होतं, भाजपमध्ये येणं भाग होतं, आणि म्हणून मग ह्या सगळ्या त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला, पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागला. पण प्रत्यक्षात मात्र ते आले उघडपणे, कारण त्यांना उघडपणे येण्याशिवाय पर्याय नव्हता. पण बाकीच्या लोकांना उघडपणे येण्याची गरज नाहीये, ते क्रॉस वोटिंग करू शकतात. अशा प्रकारे किती आमदार काँग्रेसमधले गळाला लागलेले आहेत भाजपच्या, ते बघायला पाहिजे. ashok chavanचं नाव पुढे आलेलं आहे, बरीच नावं आहेत आणि बरीच नावं रांगेमध्ये आहेत. त्यामध्ये कुठली नावं आहेत हे मी सांगत नाही, कारण सगळेजण म्हणतायत की असं काही होणार नाही. असंच ashok chavan कालपर्यंत म्हणत होते. ashok chavanना जेव्हा विचारलं तेव्हा ashok chavan म्हणले की शक्यच नाही, मी काँग्रेस सोडणार नाही, मी भाजपसोबत कधीच जाणार नाही असं म्हणाले. एवढंच काय, ज्या दिवशी ते भाजपसोबत गेले किंवा त्यांनी राजीनामा दिला राहुल नार्वेकरांकडे जाऊन, त्याच्या आदल्या दिवशी ते महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची मिटिंग करत होते, बैठक करत होते. आणि उद्धव ठाकरेंनी सांगितलं आणि पोट तिडकीने सांगत होते की आम्हाला ह्या जागा पाहिजेत, आम्ही जास्त जागा लढवणार. असं काल म्हणणारा माणूस आज मात्र गेला. तर मुद्दा तो नाहीये. असे किती लोक काँग्रेसचे भाजपच्या गळ्याला लागलेले आहेत माहिती नाही, पण ही संख्या मोठी आहे असं दिसत आहे. संख्या बऱ्यापैकी मोठी असणार आहे. एवढंच नाही, शरद पवार गटाचे आणि उद्धव ठाकरे गटाचे सुद्धा काही आमदार आपल्या गळ्याला लावण्याचा प्रयत्न भाजपचा दिसतो आहे. त्यामुळे भाजपला ही खात्रीच आहे की 5वी जागा आम्ही जिंकणारच. आता ashok chavan हे कुठल्या जागी उभे राहतील ते बघितलं पाहिजे. बरं, गंमत अशी असते राज्यसभा निवडणुकीमध्ये की फक्त 41 आमदार असं नसतं, त्यामध्ये पुन्हा प्राधान्यक्रम असतात. म्हणजे तुम्हाला एकाच वेळी 3 मतं तुम्ही देऊ शकता आणि त्यामध्ये पहिलं प्राधान्याचं मत यांना, दुसरं यांना, तिसरं यांना. जेव्हा असं लक्षात येतं की जे मागच्या वेळी झालं, मी मागच्या वेळी राज्यसभा निवडणुकीमध्ये 42 असा आकडा होता आणि धनंजय महाडिकांना 41 मतं मिळाले, मग दुसऱ्या क्रमांकाची मतं मोजली गेली. अशा प्रकारे असं होतं की समजा पहिल्या क्रमांकाची मतं 38 आहेत, ती मतं झाली, मग दुसऱ्या क्रमांकाची मतं मोजली जातात, तिसऱ्या क्रमांकाची मतं मोजली जातात आणि मग अन्य पक्षाचे लोक सुद्धा पहिल्या क्रमांकाचं मत आपल्या पक्षाच्या उमेदवाराला देतात, पण क्रमांक 2 आणि क्रमांक 3 हे या उमेदवाराला देऊ शकतात.
त्यामुळे त्याच्यामध्ये क्रॉस वोटिंगमध्ये पण ही गंमत आहे की जर एवढ्या बहुसंख्य लोकांनी क्रमांक 2 वर विशिष्ट माणसाला जर स्थान दिलं तर त्याला निवडून येणं सोपं जातं. कारण मग बेसिकली जो पहिला उमेदवार आहे, पहिल्या क्रमांकाचं पहिल्या प्राधान्याचं मत आहे ते कोणालाच मिळालं नाही तर काय करणार? म्हणजे उदाहरणार्थ समजा जागा आहे 74, 74 पैकी बऱ्याच जागा फोडण्यामध्ये यांना यश आलं, बरेच आमदार फोडण्यामध्ये यश आलं आणि महाविकास आघाडीकडे समजा 30च लोक राहिले तर त्यांच्याकडे 30 असतील, यांच्याकडे सुद्धा पुरेसे लोक नसतीलच. पण त्याच्यामध्ये जेव्हा पहिले प्राधान्याचं मत आहे त्यामध्ये 30 आणि आणखी काही असा सामना होईल आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या क्रमांकाची मतं मोजली जातील, दुसऱ्या क्रमांकाची मतं मोजली जातील आणि मग या गणितामध्ये मात्र अनेकदा काहीतरी वेगळाच उमेदवार निवडून येऊ शकतो. अशा गणितामध्ये देवेंद्र फडणवीस वाकबगार आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जर गणिताचे क्लासेस सुरू केले तर फार चांगले चालतील. त्यांना राज्यसभेचे गणित फार नीटपणे माहित आहे आणि त्यामुळे मागच्या वेळी त्यांनी जी गंमत केली आणि तेही ती गंमत तेव्हा केली जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं, राज्यामध्ये सरकार होतं त्यांचं, तरी हे केलं. आता तर सरकार गेलेलं आहे. अशा वेळी काय घडू शकतं हे बघितलं पाहिजे. पण राज्यसभेच्या 6च्या 6 जागा जिंकायच्या असा भाजपचा डाव आहे, ते अजिबात सोपं नाही, किंबहुना ते अवघड आहे. खरं तर ते अशक्य आहे, कारण महाविकास आघाडीकडे एवढी मतं आहेत. पण तरीही सहावा उमेदवार महाविकास आघाडीचा पराभूत झाला तर मात्र भाजपचा गेम प्लान फार मोठा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की या राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर ashok chavanंनी येणं हे फार महत्वाचं आहे. राज्यसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं म्हणजे 2 जागा भाजपच्या निश्चित आहेत, 2 जागा, एक शिंदे गट एक अजित पवार गट निश्चित आहे, एक जागा महाविकास आघाडीची निश्चित आहे आणि एक जागा जी आहे तिथे जरा गडबड आहे. पण त्या सगळ्या गडबडी दूर करून 6च्या 6 जागा महायुतीला मिळाल्या पाहिजेत, 6च्या 6 जागा भाजपला मिळाल्या पाहिजेत, असा जो प्रयत्न आता केला जातोय तो प्रयत्न जर लक्षात घेतला तर मला असं वाटतं की ही निवडणूक फार रंगतदार होणार आहे, फार चुरशीची होणार आहे आणि या निवडणुकीवर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. कारण या निवडणुकीमध्ये अंदाज येईल काँग्रेसचे किती आमदार भाजपच्या गळ्याला लागलेले आहेत. या निवडणुकीमध्ये अंदाज येईल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार सुद्धा खरं शरद पवारांसोबत किती आहेत, उद्धव ठाकरेंचे आमदार उद्धव ठाकरेंसोबत किती आहेत. त्यामुळे राजकारणाचं एकूणच चित्र स्पष्ट होणार आहे आणि म्हणून ही निवडणूक फार महत्वाची आहे. ashok chavan भाजपसोबत गेलेले आहेतच, ashok chavanंचं काय होईल हा मुद्दा वेगळा, पण एकूणच या निमित्तानं राज्यातल्या राजकारणाचं चित्र मात्र स्पष्ट होणार आहे. म्हणून मला असं वाटलं की जरा हे तपशीलवार तुमच्याशी सांगावं, तुमच्याशी बोलावं. एनिवे, तुम्हाला पुन्हा एकदा व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा. तुम्हालाही तुमचं प्रेम मिळो ज्याप्रमाणे ashok chavanंना मिळालं. काय म्हणताय? चला, जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहा.